स्वच्छ भारत मिशन टप्पा क्रमांक दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस ही मोहीम दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरवड्यात सर्वत्र स्वच्छोत्सव या नावाने सुरू आहे. त्याच अंतर्गत पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे रांजणगाव गणपती येथेही बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात शिरूरचे गटविकास अधिकारी महेश डोके, निवासी नायब तहसीलदार स्नेहागिरी गोसावी, रांजणगाव कारेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे या प्रशासकीय अधिकाऱ्यांसह माजी पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या कविता खेडकर, लोकनियुक्त सरपंच सुवर्णा ज्ञानेश्वर वायदंडे, उपसरपंच श्रीकांत पाचुंदकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य नेताजी फंड, अशोक शेळके, हर्षल गदादे, अर्चना शिंदे, दिनेश लांडे, धनंजय खेडकर, ज्ञानेश्वर वायदंडे, शिरूर तालुका ग्रामपंचायत अधिकारी संघटना अध्यक्ष राजाराम रासकर, सचिव संतोष गायकवाड, रांजणगावचे ग्रामपंचायत अधिकारी गंगाधर देशमुख, ग्राम महसूल अधिकारी विकास नरवडे, महागणपती इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक विकास शेळके, मंगलमूर्ती विद्याधाम प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील थोरात, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुरेश थोरात, अंगणवाडी सेविका, रांजणगावचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी व नागरिकांनी हातात झाडू घेऊन सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता केल्याची माहिती तसेच या उपक्रमासाठी लागणाऱ्या वस्तूंचे सहकार्य उद्योजक संदीप कुटे, महेश फंड, हिम्मत वाजे, स्वप्नाली कृषी सेवा केंद्र, सुखकर्ता ॲग्रो एजन्सी, नितीन लांडे, धनंजय खेडकर, निलेश साळुंके, श्री महागणपती देवस्थान ट्रस्ट आदींनी सहकार्य दिल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक तथा सामाजिक कार्यकर्ते शिवाजी खेडकर यांनी दिली. याच बातमीची काही दृश्य व सहभागी व्यक्तींच्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अ, माझं नाव आदित्य वसंत गडगे. मी आत्ता अकरावी कॉमर्समध्ये शिकतो. अ, माझ्या शाळेचं नाव अ, श्री महागणपती ज्युनियर कॉलेज आहे. अ, मला हा अभियान खूप चांगला वाटला. या अभियानामध्ये अ, सर्व लोक स्वच्छतेच्या बाबतीत खूप चांगले होते, साफसफाई करू लागले आम्हाला, त्याच्यासाठी मी त्यांचा अ, धन्यवाद करतो.
साधारण तुझ्या शाळेतून किती विद्यार्थी ह्या स याच्यामध्ये सामील झाले उपक्रमात?
अ, आमच्या शाळेतून टोटल साडेआठशे विद्यार्थी सामील झाले होते.
कसं वाटलं तुला हे अभियान?
मला हे अभियान खूप चांगलं वाटलं.
मुख्यमंत्री अ, समृद्धी ग्राम स्वच्छता अभियान या अंतर्गत अ, दर आठवड्याला स्वच्छता अभियान राबवण्यात येते. पोलीस स्टेशनला देखील अ, परिसर स्वच्छ करण्यात येत असतो. परंतु आज रोजी ग्रामपंचायत अ, रांजणगाव यांच्या वतीने अ, महाश्रमदान आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये अ, अ, शिरूर तालुक्याचे बी डी ओ महेश ढोके साहेब आणि सर्व ग्रामपंचायत प्रशासन, त्याचप्रमाणे अ, रांजणगाव गणपती ग्रामपंचायती परिसरातील श सर्व शाळा या महास्वच्छता अभियानामध्ये सामील झाल्या होत्या. आज सकाळी सकाळी आठ ते दहा वाजेदरम्यान हे ग्रामस्वच्छता अभियान एक उत्कृष्टरित्या राबवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी रांजणगाव गणपतीच्या पवित्र भूमीमध्ये दुर्गा मातेचा या वातावरणामध्ये स्वच्छतेचा जागर रांजणगावामध्ये आज घुमला आहे. या स्वच्छतेच्या जागरामध्ये या ठिकाणी शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था तसेच आध्यात्मिक संस्था या सगळ्या ज्या आपल्या समाज चालवताना ज्या ज्या संस्था आपल्याला पाहिजे नसतात त्या स्वच्छताच्या जागरमध्ये सहभागी झाला आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रांजणगावमध्ये आज स्वच्छतेचा संदेश सर्व छोट्या मुलांपासून मोठ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत आज पोहोचलेला आहे. स्वच्छतेचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे. जर आपल्याला लक्ष्मी हवी असेल, आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशकारक या तिन्ही गोष्टींचा संयोग आज या ठिकाणी या स्वच्छता अभियानातूनचा संदेश छोट्या मुलांच्या शाळा शाळांमध्ये आज सामाजिक संस्था असतील यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा या ठिकाणी सामाजिक संस्थेने प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या अभियानामध्ये ज्या ज्या संस्था सहभागी झाल्या त्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करते आणि धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विकास शिवाजी शेळके, मुख्याध्यापक तथा संस्थापक, Mahaganpati English medium school, Ranjangaon Ganpati. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान या अंतर्गत स्वच्छता हा स्वच्छता ही सेवा हा उपक्रम ग्रामपंचायत रांजणगाव गणपती आणि विविध सामाजिक संस्था यांच्या वतीनं आज या ठिकाणी ग्रामपंचायत रांजणगाव परिसर या ठिकाणी राबविला गेला. या ठिकाणी साधारणपणे सर्व शाळांचे मिळून दोन हजार विद्यार्थी आणि शिक्षक या ठिकाणी सहभागी झाले होते. यातून विद्यार्थ्यांमार्फत प्रत्येक घरापर्यंत एकच संदेश जावा अशी आमची इच्छा आहे की स्वच्छतेचं महत्त्व प्रत्येकांपर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत गेलं पाहिजे. ही या उपक्रमाची एक खरी ओळख आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तसंच स्वच्छता ही सेवा महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबरपर्यंत हा आपला उपक्रम आहे. आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये प्रत्येक आठवड्याला आपल्याला ग्रामपंचायतच्या लोकसहभागातून श्रमदान हा एक भाग आहे या अभियानाचा. या अभियानाच्या अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायत रांजणगावचे सर्व पदाधिकारी तसंच सर्व नागरिक, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस स्टेशन रांजणगाव तसंच रांजणगाव परिसरातील सर्व माध्यमिक प्राथमिक शाळा या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या आपण सहकार्याने आज हे महाश्रमदान शिबिर आज सकाळी नऊ ते दहा अकरापर्यंत आपण राबवलेलं आहे. या शिबिरासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच एक जवळजवळ चारशे ते पाचशे सर्व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते या अभियानामध्ये सहभागी झाले आणि सर्वांनी सहभागी होऊन स्वच्छतेचा संदेश गावाला दिला, गावकऱ्यांना दिला आणि गावाची स्वच्छताही केली. या निमित्तानं मी सर्वांना धन्यवाद देतो.
आज इथं रांजणगाव गणपती या पवित्र देवाच्या भूमीमध्ये मी इथं उपस्थित आहे आणि सर्व ग्रामस्थ माझ्यासोबत आहे. इथे चिमुकली मुलं आहेत वार वारकरी समाजाची.
सकाळपासून इथं मुलं स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. मलाही ह्या अभियानामध्ये सहभाग घेण्याचा खूप मोठा एक संधी मिळालेली आहे. खरं तर स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आजच्या पिढीला समजली पाहिजे. आपण हातात झाडू घेऊन स्वतः जेव्हा आपलं घर स्वच्छ करतो तेव्हा आपली मानसिकता अशी असते की घरातून निगेटिव्हिटी जावी, निगेटिव्ह ऊर्जा निघून जावी, तीच आपण आपल्या परिसरात पण करावी अशी माझी सर्वांना निवेदन आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण जर पाळल्या तर आपण आपलं परिसर, आपलं आरोग्य, आपलं जे पर्यावरण आहे ते खूप व्यवस्थित करू शकतो आणि स्वच्छ करू शकतो. त्यामुळे मला सर्वांना इथं आव्हान करायची इच्छा होत आहे की आपलं पर्यावरण स्वच्छ ठेवा, त्यामुळे आपण पुढील भविष्याच्या पिढीला निरोगी आयुष्य जगण्याची एक उमेद देऊ शकतो.
अ, मुख्याध्यापक मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव गणपती. आज अ, रांजणगाव गणपती आणि परिसरामध्ये उद्या असणाऱ्या दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती याच्या पूर्वतयारीसाठी म्हणून आज अ, ग्राम स्वच्छता अभियान अ, राबवलं गेलेलं आहे. या महाश्रमदान शिबिरामध्ये मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव गणपती आमच्या हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर प्राथमिक शाळा, इतर संस्थांच्याही शाळा, ग्रामस्थ अ, आणि ग्रामपंचायत कर्मचारी सर्वजण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि या माध्यमातून अ, श्रमदानाचं महत्त्व ग्रामस्थांना, पालकांना, नागरिकांना कळावं, आपला देश स्वच्छ राहावा आणि स्वच्छतेचा संदेश सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवा. कारण अ, प्लास्टिक टाळणं हे फार महत्त्वाची गरज आहे आजची. प्लास्टिकमुळं जे अनेक नानाविध प्रकारचे आजार आज फैलावलेले आहेत त्याचाही दुष्परिणाम समाजाला कळला पाहिजे. त्याचबरोबर अ, जे आजूबाजूला घाण, केर, कचरा जो आहे तो स्वच्छ केल्यानंतर आपोआपच रोगराई दूर होणार आहे आणि आरोग्याचं संवर्धन होणार आहे. या दृष्टिकोनातून अशा उपक्रमाचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे आणि हे असा कार्यक्रम हा दरवर्षी झाला पाहिजे असं.